सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळं कोल्हापूरजवळच्या उजळाईवाडी इथल्या विमानतळ रस्त्यावरील उजळाईदेवी मंदिर परिसरात एक मनमोहक धबधबा प्रवाहित झालाय. ढगफुटी सदृश पावसामुळं अचानक प्रकटलेला हा धबधबा आता रील स्टार्स, पर्यटक, स्थानिक आणि देवी भक्तांसाठी एक आकर्षक सेल्फी पॉईंट बनलाय. हिरव्यागार निसर्गानं नटलेला हा परिसर पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. कोल्हापूर शहरापासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या उजळाईवाडी गावात प्रसिद्ध उजळाई देवीचं मंदिर आहे. या परिसरात सध्या प्रवाहित झालेला हा धबधबा वर्षभरातील पर्यटकांचं आवडीचं ठिकाण बनलंय. इथली गर्द हिरवाई अनेकांना भुरळ घालतीये. मात्र प्रशासनानं आणि स्थानिक नागरिकांनी पर्यटकांना धबधब्याच्या पाण्यात न उतरण्याचं आवाहन केलंय. कारण पावसामुळं परिसर निसरडा झाला असून पाय घसरून पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं फक्त सेल्फी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या उजळाईवाडी गावातील या नयनरम्य दृश्यांमुळं अनेक हौशी आणि स्थानिक मंडळींचे कॅमेरे आणि मोबाईल या धबधब्याचे क्षण टिपण्यासाठी सरसावतायत, असं निसर्गमित्र मोहन सातपुते यांनी सांगितलं. एकूणच हा धबधबा सध्या नैसर्गिक सौंदर्याचा आणि छायाचित्रणाचा एक उत्तम संगम ठरलाय.